आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अपात्र विशेष शिक्षकांना अखेर न्याय, 5.83 कोटीचे थकीत वेतन मंजूर 31 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील अपात्र विशेष शिक्षकांसाठी एक दिलासा देणारी अपडेट आहे. उच्च न्यायालयात दाखल झालेल्या विविध अवमान याचिकानंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने माध्यमिक स्तरावरील अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या या विशेष शिक्षकांची थकीत वेतनाची मंजुरी दिली आहे. निर्णय नेमका कोणासाठी आणि कशाचा संदर्भात? हा निर्णय अपंग समावेशित शिक्षण योजनेतील माध्यमिक स्तर अशा विशेष शिक्षकांसाठी आहे, ज्यांना सुनावणी अंती अपात्र ठरवण्यात आले होते, तरी त्यांनी केलेल्या कामाचे वेतन त्यांना मिळावे यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात तसेच औरंगाबाद नागपूर खंडपीठात अनेक अवमान याचिका दाखल केल्या होत्या. न्यायालयाचा निर्णय काय होता? उच्च न्यायालयाने वेळोवेळी दिलेल्या आदेशामध्ये विशेषतः रिट याचिका 1030/2016, 25/8/2016 आणि अवमान याचिका 264/2017, 1/7/2022मध्ये ह्या अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना त्यांनी केलेल्या कामाचे वेतन देण्याचे निर्देश दिले आहेत. ह्या न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणे शासनासाठी बंधनकारक होते. महाराष्ट्र शासनाने काय निर्णय घेतला? न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने दिनांक 30 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून नोव्हेंबर 2023पर्यंतचे थकीत वेतन अदा करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. हा निधी थेट संबंधित शिक्षकांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. वेतनाचे वितरण झाल्यानंतर शिल्लक निधीचा अहवाल शासनास सादर करणे आणि त्याचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्व मान्यता घेणे बंधनकारक आले आहे. तसेच वितरित निधीचे उपयुक्तता प्रमाणपत्र एक महत्त्वाच्या आत सादर करावे लागेल. हा खर्च समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% ह्या लेखाच्या खालील उपलब्ध तरतुदीतून केला जाईल. एकूण किती विशेष शिक्षकांचे थकीत वेतन मंजूर केले आणि एकूण किती रक्कम आहे? या निर्णयानुसार एकूण 22 विशेष शिक्षकांचे विभिन्न याचिकांमधील थकीत वेतन मंजूर करण्यात आले आहे. मंजूर करण्यात आलेले ह्या आहे. या विशेष शिक्षकांसाठी मंजूर करण्यात आलेले एकूण रक्कम 5,33,30,621 रुपये आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या विशेष शिक्षकांच्या वेतनाचा प्रश्न आता मार्गी लागला आहे. यामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.